नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, थंबनेलवर तुम्ही पाहिलंच आहे की सन्मानधन योजनेअंतर्गत घरेलू कामगारांसाठी 10,000 रुपये दरवर्षी आता शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, हे 10,000 रुपये कोणत्या कामगारांना मिळणार आहेत आणि याची संपूर्ण प्रोसेस काय असेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, दिनांक 6 मार्च 2024 रोजी शासनाच्या माध्यमातून एक GR घेण्यात आला आणि या GRमध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत हा GR घेण्यात आलेला आहे. यासाठी मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम 2008च्या कलम 11मध्ये वयाची 18 वर्षे पूर्ण केलेली परंतु 60 वर्षे पूर्ण झाली नसतील अशा घरेलू कामगाराची वयोमर्यादा विहित केली आहे. तरी मित्रांनो, सद्यस्थिती शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग 8 ऑगस्ट 2014 आणि 5/1/2023 व दिनांक 25/3/2023 अन्वये राबविण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगाराच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपाचा सन्मानधन योजना 2022 राबविण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्षे पूर्ण केलेले महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, आता या घरेलू कामगारांना थेट त्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे 10,000 रुपये जमा करण्याचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याच्या अटी व पात्रता काय आहेत ते पुढील प्रमाणे आपण पाहूयात. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. तसेच मित्रांनो, अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून विकास आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळ यांनी कार्य पद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावे. सदर अर्थसहाय्य जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांना सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अप्पर कामगार आयुक्त, कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सहकारी अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या घरेलू कामगारांसाठी हा GR काढण्यात आलेला आहे आणि आता शासनाच्या माध्यमातून घरेलू कामगारांसाठी 10,000 रुपये सन्मानधन योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.